हायवे रोडवर पाणीच पाणी, संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी. बदनापूर येथील हायवे रोडवर अशा प्रकारे नेहमी पाणी साचत असून येथील रहिवाशासह नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. हे पाणी वाहून जाण्यासाठी नगरपंचायतने किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणत्याही प्रकारचे पर्यायी व्यवस्था केलेली नाही. याकडे लक्ष देण्याची मागणी सध्या करण्यात येत आहे. शेख नजीर, बदनापूर.
ये नॅशनल हायवे बदनापूर, जालना, औरंगाबाद, नागपुर, ये बदनापुर के अंदर का जो है तो ये बुरे हाल, कौन इसका जिम्मेदार है? रोड के ऊपर परेशानी, रोड पे चलने का जो है तो दिक्कत.